The janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
rajayogini dadi prakashmaniji यांच्या स्मृतिदिनानिमित्त भिलवडीत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. rajayogini dadi prakashmaniji यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या पावन स्मृती जपण्यासाठी ब्रह्माकुमारी सेवा केंद्र भिलवडी यांच्या वतीने भिलवडी तालुका पलूस येथील सेवा केंद्राच्या मुख्य मीरा बहेनजी यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी येथील वाळवेकर हॉस्पिटल समोरील सेवा केंद्रात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. भिलवडी पोलीस ठाण्याचे PSI Rohitdas Pawse यांच्यासह इतर मान्यवरांच्या शुभ हस्ते rajayogini dadi prakashmaniji यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमात परिसरातील डॉक्टर, स्थानिक नागरिक, युवक व सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. शिबिरात वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली रक्तसंकलन करण्यात येत आहे. सकाळच्या सत्रात अनेकांनी स्वेच्छेने रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. शिबिरात युवक युवतींचा मोठा सहभाग लक्षणीय ठरला. याप्रसंगी मीरा बहेनजी यांनी सांगितले की प्रकाशमणीजी यांनी आयुष्यभर मानवसेवेचा ध्यास घेतला होता. त्याच प्रेरणेने हे शिबिर आयोजित केले असून रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. या कार्यक्रमास विविध मान्यवर, सामाजिक संस्था तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. रक्तदान शिबिरामुळे समाजातील सेवाभाव जागृत झाला असल्याचे समाधान आयोजकांनी यावेळी व्यक्त केले.
ओम शांती, ओम शांती, ओम शांती. आज 24 ऑगस्ट prajapita brahma kumari ईश्वरीय विश्वविद्यालय आज विश्व बंधुत्व दिवस आणि ब्रह्माकुमारीज विद्यालयाच्या पूर्व दादी प्रकाशमणीजी यांच्या स्मृती दिनानिमित्त आज भिलवडी गावामध्ये ब्रह्माकुमारीज विद्यालयाच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व भिलवडी आणि भिलवडीतल्या सर्व परिसरातील माता बंधू भगिनींना मी आव्हान करते की आज रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे की सर्वांनी रक्तदान महादान या कार्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा हे मी आव्हान करते आणि सर्वांनी इथं यावं आणि आपलं पुण्याचं खातं वाढवावं हे मी आव्हान करते. prajapita brahma kumari ईश्वरीय विश्वविद्यालय हे एक आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणारे आहे. आज रक्तदान शिबिर आयोजित करण्याचा हाच उद्देश आहे की समाजामध्ये रक्तदानाची खूप आवश्यकता आहे. रक्त हे कुठल्याही शेतामध्ये किंवा कंपनीमध्ये उपलब्ध आपण करू शकत नाहीये किंवा कृत्रिमरित्या पण आपण त्याला उपलब्ध करू शकत नाही. रक्त हे फक्त मानव शरीरामध्येच आपण उपलब्ध करू शकतो. आणि जसं प्राणी, मनुष्य आहेत, प्राणी हे स्वतःसाठी जगत असतात, पण मनुष्य हा स्वतःबरोबर अनेकांसाठी जगत असतो आणि हे मानवता दाखवण्यासाठी आपण इथं यावं आणि रक्तदान शिबिरामध्ये आपण सहयोग द्यावा हे मी आवाहन करते.